चाळीसगाव इथं मराठा सेवा संघाच्या वतीनं बापजी जीवनदीप हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त भव्य मोफत रोग निदान उपचार शिबिर आयोजित करण्यात आलं. यावेळी चाळीसगाव तालुक्यातील असंख्य रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरासाठी उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान हरिभक्त परायण ज्ञानेश्वर जळकेकर महाराज यांनी भूषवलं. प्रमुख मार्गदर्शक रमेश अण्णा निकम, धनंजय चव्हाण, प्रदीप देशमुख, अरुण पाटील, सुनील देशमुख, डॉक्टर संदीप देशमुख, सुनीलजी निकम, रामचंद्र जाधव, राकेश बोरसे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तपासणीसाठी डॉक्टर सुगंधा कुलकर्णी, डॉक्टर तेजस्विनी पगारे, डॉक्टर संदीप साहू हे होते. या प्रसंगी चाळीसगाव तालुका वधूवर सूचक केंद्राचे समन्वयक इंजिनियर विलासरावजी पाटील यांनी चार जिल्ह्यांमधून आपल्या तालुक्यातून सर्वाधिक अशी वधूवर नोंदणी केल्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर आयोजक तालुकाध्यक्ष कुणाल पाटील, आर बी जगताप, जीजी वाघ, हर्षल पाटील, समाधान पाटील, दीपक पाटील, प्राध्यापक मनोज शितोळे, प्राध्यापक रवी चव्हाण, अशोक भोसले, डॉक्टर स्वप्नील शिंदे, संदीप चव्हाण, सुरेश वाघ, समाधान बच्छाव, वसंतराव चव्हाण, राकेश राखुंडे, राहुल पाटील, बंडू पगार, विजय शितोळे, डॉक्टर अजय पाटील, प्रकाश साळुंके, निलेश पाटील, योगेश शिनकर, संजय कापसे, विनायक ठाकरे, उमेश पवार, सागर चौधरी, प्रशांत पाटील, पूजा ठाकरे यांनी केला. सूत्रसंचालन नितीन पाटील यांनी केला. प्रस्तावना डॉक्टर संदीप देशमुख यांनी केली, तर आभार कुणाल पाटील यांनी मानले. या शिबिराला सुरुवात झाली. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.